ग्रामपंचायत कासरगाव हनुमंतवाडी या ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती या ठिकाणी संपन्न होत आहे. या कार्यक्रमाची सुरुवात गावचे सरपंच सन्माननीय भगाडे साहेब यांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना अभिवादन करण्यात आले आणि अशा पद्धतीनं कासरगाव या ग्रामपंचायतमध्ये महामानवाला वंदन करून त्यांच्या विचारावर चालण्याची प्रेरणा घेऊन या ठिकाणी कार्यक्रम संपन्न झाला.
आमचं
नाही घेतलं हे तुमचं.
कोण राहिले आणि घारा घालायचं? चला बाहेर. एक नारळ घ्या शिवाजी महाराजांना. नारळ कोणाचा बाहेर? शिवाजी महाराज. चला.